श्री गुरुचरित्र पारायण दिवस पहिला अध्याय मंगला चरण ओम श्री गणेशाय नम सरस्वत श्री गुरुभ्यो श्री नमः नम श्रीवल्लभ श्री नृसिंह श्री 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 सरस्वती दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नमः हे ओम कारस्वरूप गणेशा विघ्नहर्त्या पार्वती सुता गजानना तुला माझा नमस्कार असो तू लंबोदर एकदंत शूर्पकर्ण इत्यादी नावाने प्रसिद्ध आहेस तुझ्या हलणाऱ्या कानापासून जो वारा निर्माण होतो त्या वाऱ्याने तुझ्या सर्व भक्तांची सर्व संकटे दूर होतात म्हणून तुला विघ्नांतक विघ्नहर्ता असे म्हणतात ताप सुवर्णाप्रमाणे असलेले तुझे मुख शोभून दिसते ओगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे तेज सर्वत्र पसरते संकटरूपी अरणे तोडून टाकण्यासाठी तू हातात परशु धारण केला आहेस तू नागबंध म्हणजे सर्पाचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवीत धारण केले आहेस हे चतुर्भुज विशाल नेत्रिनायका तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस जे लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही त्यांचे सर्व मनोरथ तत्काळ सिद्धीला जातात कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते हे लंबोदर गणेशा तू चौदा विद्यांचा म्हणजे चार वेद सहा वेदांगे पुराणे मीमांसा न्यायशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस तू स्वद शास्त्रे पुराणे यांचे लेखन केले आहेस म्हणून तर ब्रह्मदेवादी सर्व देव तुझे स्तवन करतात हे गणेशा अजिंक्य अवध्य अशा त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी भगवान शंकरांनी तुझे स्तवन केले होते हरि ब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करतात तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात हे कृपा निधी गणनायका हे मुशक वाहना ओंकार स्वरूप विनायका मला बुद्धी दे जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्य सिद्धीला जातात हे गणेशा तू कृपासागर आहेस तू सर्वांचा आधार आहेस हे गजानना माझे मनोरथ सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करतो तू मला ज्ञान दे बुद्धी दे हे गणेशा तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस मी अज्ञानी आहे म्हणून तुला शरण आलो आहे श्री गुरु चरित्र लिहावे अशी इच्छा आहे तुझी माझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असावी व मी हाती घेतलेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे आता मी विद्यादेवता सरस्वतीला वंदन करतो तिच्या हाती विणा आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झाली आहे तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते हे सरस्वती माते मी तुला वंदन करतो वेदशास्त्रीयपुराणी तुझ्याच वाणीने प्रकट झाली आहेत माते मला चांगली बुद्धी दे श्रीनुसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत त्यांच्या नावात तुझे नाव असल्याने तू मला आदरणीय वंदनीय आहेस हे जग कळसूत्री तुझ्याच प्रेरणेने असते म्हणून तू मला या प्रेरणा दे मला स्फूर्ती दे मला विद्यादान दे आता देश्णू आणि महेश या त्रि वंदन करतो आणि विद्यादान मागतो भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे तो लक्ष्मीसह सह क्षीरसागरात वास्तव्य करतो शंख चक्र गदा पद्मधारी त्या नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंती मला धारण केली आहे पितांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो तो मोठा कृपाळू दयाळू आहे आता मी पंचमुखक गंगाधर अशा शंकराला वंदन करतो साक्षात जगन्माता पार्वती त्यांची पत्नी आहे तो ज्या जगाचा संहार करतो म्हणून त्याला स्मशानवासी म्हणतात व्याघ्रचर्म परिधान केलेल्या के सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकराला मी वंदन करतो ज्याच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करतो सर्वदेव यक्ष गंधर्व किन्न सिद्ध साध्य सर्व मुनी पराशक माझ्या जवळ कवित्व नाही कशी करतात ते माहीत नाही मला मराठी भाषा नीट येत नाही मी शास्त्रज्ञ नाही म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करावी माझ्या या ग्रंथलेखना सर्वतोपरी मदत करावी अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आई वडिलांना पूर्वजांना नमस्कार करतो आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मास आलेले सायनदेव हे आमचे त्यांचे त्यांचे आडनाव पुत्र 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 नागनाथ त्यांचा देवव्रत देवव्रतांचे गंगाधर हेच माझे वडील अश्वलायन शाखेचे कश्यप गोत्रात जन्मास आलेल्या चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई माझा पिता गंगाधर ते सदैव श्री ध्यान करीत असत म्हणून मी माझ्या नावात माझ्या पित्याचे नाव बोवून सरस्वती गंगाधर असे स्वतःचे नाव धारण केले श्री गुरूंचे सदैव ध्यान करणाऱ्या सर्व साधू संतांना संन्यासी यती तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार मी या सर्वांना प्रार्थना करतो की मी अल्पमती आहे माझे बोंबडे बोलबोड मानून घ्या पूर्वीपासून आमच्या कुलावर श्री गुरूंची कृपा आहे त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली ते म्हणाले तू आमचे चरित्र कथन कर त्यामुळे तुझ्या वंशाला धर्मार्थ काम व मोक्ष हे चारी पुरुषार्थ प्राप्त होतील गुरुंची आज्ञा मला प्रमाण आहे आज्ञा म्हणजे प्रसन्न झालेली कामाधेनुच श्री गुरुंच्या आशीर्वादाने माझा ग्रंथ सिद्धीला जाईल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे श्री नृसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार आहेत त्यांचे चरित्र अगाध आहे अपार आहे त्यांचे वर्णन कोण करू शकेल परंतु प्रत्यक्ष श्री गुरुंनी मला आज्ञा केल्यामुळे मी ते सांगत आहे ज्याला पुत्रापौत्राची पुत्रा इच्छा असेल त्याने या चरित्राचे नित्य श्रवण पठण करावे जो या चरित्राचे श्रवण पठण करील त्याच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव्य करेल त्याला सर्व प्रकारची ऐश्वर प्राप्त होतील श्री गुरु कृपेने त्याला रोबराईची बाधा होणार नाही पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे सात दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील अशी ही परमपुण्यदायक कथा मी सांगत आहे श्रोते हो मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेव आम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे आपणही एकाग्रचित्ताने हे चरित्र श्रवण करून अनुभव घ्या मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका भोजन केल्यानंतर पोट भरल्याचा तृप्तीचा डेकर येतो त्याप्रमाणे हे मी स्वानुभवातून बोलत आहे काळा व वाकडा असेल तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो कावळ्याच्या विष्ठेतून बीजाचा प्रसार होतो व त्यातून पिंपळ उगवतो हे लक्षात घ्या श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनुच आहे त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परमज्ञानाची प्राप्ती होते म्हणून श्रोते हो आपण लक्षपूर्वक ऐका श्री गुरु सरस्वती गाणगापूर क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली त्या क्षेत्री श्री गुरूंचे कायमचे वास्तव्य असल्याने असंख्य लोक गाणगापूर क्षेत्री तीर्थयात्रेला सतत जात असतात तेथे जाऊन श्री गुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते अनेकांनी हा अनुभव घेतला आहे नामधारक नावाचा एक भक्त सदैव श्री गुरूंचे चिंतन करीत असे एकदा त्याला श्री गुरु दर्शनाची तीव्र ओढ लागली म्हणून तो तहान भूक विसरून गाणगापुराकडे निघाला आता एकतर श्री गुरूंचे दर्शन तरी घेईन नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन असा निर्धार करून तो श्री गुरूंचे स्मरण करीत जात होता तो मनात श्री गुरूंना आळवीत होता अहो गुरुदेव लोखंडाला परिसस्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात आपले नाम परिस आहे ते माझ्या हृदयात सदैव आहे असे असता मला इतके दुःख का बरे भोगावे लागते परिसस्पर्शाने जर रोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कोणाचा हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा कर अहो गुरुदेव आपण कृपावंत आहात परमदयाळू आहात सर्वांच्यावर आपण कृपा करता मग माझ्या बद्दल मला दर्शन दिले नाहीत तर मी कोठे कुणाकडे जाऊ अशा प्रकारे अत्यंत व्याकुळ झालेला तो नामधारक पुन्हा पुन्हा गुरुंची आळवणी करीत होता अहो गुरुदेव कलियुगात श्रीगुरु हे श्रेष्ठ आहेत ते कृपा आहेत भक्तांचे कृपा सिंधू भक्तांचे रक्षण करते आहेत ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा हे दयासागरा मला भावभक्ती माहीत नाही माझे मन स्थिर नाही तुम्ही कृपासागर आहात माझ्यावर कृपा करा आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का तुम्ही तर माझे माता पिता सखा बंधू आहात परंपरेने तुम्हीच आमची कृदेवता आहात माझ्या वंशात परंपरेने आपली भक्ती चालली आहे म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन पूजन करीत आहे हे नरहरी माझे दारिद्र्य दूर करा तुम्ही विश्वाचे पालन करते आहात आहात सर्व देवांचे तुम्हीच दाते मग दुसऱ्या कुणाकडे काय मागणार तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत नाही का बाळाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते मग मला काय हवे हे तुम्हाला समजत नसेल का घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा दैत्यबळीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली त्याला तुम्ही पाताळ लोकात पाठविले तुम्ही श्री रामावतारात विभीषणाला लंकेचे राज्य दिले त्याने तुम्हाला काय दिले ध्रुवाला तुम्ही अढळपत दिले त्याने तुम्हाला काय दिले श्री परशुराम अवतारिक सर्व पृथ्वी निक्षत्रिय करून ब्राह्मणांना दिलीत त्यांनी तुम्हाला काय दिले केवळ तुम्ही जगाचे पालन पोषण करणारे आहात मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरित आहे असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी तरी काय देणार लहान बाळाला दूध पाजणारी आई त्याच्याकडे काय मागते काहीच नाही आधी देऊन मग देणाऱ्याला दाता असे कसे म्हणता येईल सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व मग त्याचा मोबदला देतो याला दातृत्व म्हणत नाहीत मेघजलवृष्टी करून तळी विहीर पाण्याने भरतो पण तो त्याबद्दल काहीच मागत नाही कुणाचीही सेवा घेत नाही आता सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी अनेक वर्षे तुमची मनोभावे सेवा केली आहे म्हणजे आमचे वडिलोपार्जित सेवारूपी आहे त्या तुम्ही माझा सांभाळ करा तुम्ही असे केले नाही तर मीही हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून येश ते जिंकून घेईन खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही मग माझ्याविषयी असे कठोर का वागता मी तुमचा दासानुदास आहे प्रल्हादा दैत्याचे तुम्ही कैवारी झालात मग तुम्हाला माझी दया का येत नाही मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही आई रागावली तर बालक पित्याकडे जातो पण पिता रागावला तर तो आईच्या तुम्हीच माझे आहात आहात मग मी कोणाकडे जाऊ तुम्ही म्हणून तुम्हीच माझे रक्षण करा माझ्या बोलण्याने पाषाणालाही पाजर फुटेल मग माझ्याविषयी तुम्हाला करुणा काय येत नाही त्या नामधारक शिष्याने अशी परोपरीने विनवणी केली असता कृपाळू गुरुनाथ त्याच्याकडे धावत आले श्रीगुरु येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले त्याचे मन शांत झाले त्याने आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणांवरील धूळ झाडली डोळ्यातील आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घातले त्यांची आपल्या हृदय मंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली त्याच्या हृदयात श्रीगुरु स्थिर झाले अशा प्रकारे श्रीगुरु आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात त्यामुळे सरस्वती गंगाधरला अतिव संतोष होतो अशा रीतीने श्रीगुरुचरित्रामृतातील मंगलाचरण नावाचा पहिला अध्याय समाप्त